बीडमधील दगडफेकीच्या घटनेनंतर मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. बीडमधील दगडफेकीच्या घटनेनंतर मनोज जरांगे पाटील म्हणाले, ते लोक माझ्यावरही हल्ले करतील आणि करण्याची योजना देखील आखत आहेत. मला धमक्या दिल्या जात आहेत. बीडमधील नांदूरघाट गावात बुधवारी 15 मे च्या रात्री झालेल्या दगडफेकीच्या घटनेने तणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. या दगडफेकीच्या घटनेत अनेक ग्रामस्थ जखमी झाले. या जखमी रुग्णांना बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी दुपारी रुग्णालयात जाऊन जखमी रुग्णांची भेट घेतली, तसेच त्यांची विचारपूस देखील केली. या भेटीनंतर मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. तसेच हल्लेखोरांना पाठीशी घालणारे नेते आणि सत्ताधाऱ्यांना निर्वाणीचा इशारा दिला. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले, मला देखील धमक्या दिल्या जात आहेत. माझ्या विरोधात समाज माध्यमांवर पोस्ट लिहायला सांगितलं जात आहे. मात्र मी या सगळ्यांना घाबरणार नाही. उलट माझा आरक्षणासाठीचा लढा आणखी तीव्र करणार आहे.